नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाणी योजनेला आमचा विरोध नाही, दोन जाचक अटींना आमचा विरोध आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहराध्यक्ष विनायक विभूते. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरासाठी नवीन पाणीपुरवठा 46 कोटी रुपयांची योजना मंजूर झाली आहे. योजना पूर्ण करण्यासाठी लोकवर्गणीतून 10% निधी गोळा करण्याचा ठराव प्रशासनाने दिला होता. जिओ टॅगची अट लावून इतरांना सहभागी होऊ दिले नाही. त्याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तक्रार देण्यात आली होती. आता प्रशासन 10%वरून 5% केले आहे. नगरपरिषद स्वतःच्या 15व्या वित्त आयोग किंवा इतर निधीमधून ती रक्कम भरायची आहे. यामुळे हुपरी नगरपरिषदेचे 2 ते 2.5 कोटी रुपयांचा फायदा झाला आहे. शासनाने 2016 रोजी जिओ टॅगची अट रद्द केली आहे. मग जिओ टॅगची अट का लावण्यात आली? इतरांना सहभागी होऊ दिले नाही. मुख्याधिकारी व पाणी पुरवठा अभियंता यांनी जाणून बुजून जिओ टॅग अट घातली आहे. आमची प्रशासनाच्या विरोधात लढा आहे. जो परत रिटेंडर होत नाही तोपर्यंत लढाई सुरूच राहणार आहे. पाणी योजनेला विरोध करत आहेत अशी गावात अफवा पसरवली जात आहे. आमचे पाणी योजनेला विरोध नाही. गावाला 1 ते 2 दिवसाआड प्रत्येकाला पाणी मिळावे ही आमची इच्छा आहे. जनतेला विश्वासात घेऊन पाण्याची योजना पूर्ण करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. इतर कोणाशी आमचा विरोध नाही. हुपरी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहराध्यक्ष विनायक विभूते यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. यावेळी सूर्यकांत रावण म्हणाले की, मी एक नागरिक म्हणून बोलतोय. नियमानुसार प्रत्येकाला टेंडर भरण्यासाठी परवानगी देण्याची गरज होती. या पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, हुपरी शहर संघटक सुहास माने, महिला शहर प्रमुख मीनाताई जाधव, संभाजी हांडे, सुनील सांगवडे, प्रवीण चौगुले, सुभाष सांगले, सूर्यकांत रावण इत्यादी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.